दादा नमस्कार. आणि पहिलाच प्रश्न दादा, आज पुसेगावचा मानाचा गुलाल भेटणार आपल्याला, ती पण सगळ्यांचं प्रेम, काय सांगा दादा आज?
अ, सगळ्यांच्या आशीर्वादाने जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे आमचा आणि सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने आज अ, गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. सगळ्यात मोठा आनंद गटपास झालता तेव्हा झाला होता, कारण की घरची गाडी आमची अ, कॉकटेल आणि mathur, भावाभावांची गाडी, एक छोटा भाऊ एक मोठा भाऊ म्हणून ही गाडी पळाली. सगळ्यांच्या अ, दृष्टिकोनात सगळ्यांना ही गाडी पळताना बघायची होती, जेवढे आमचे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना बघायचं होतं. आज या चांगल्या एवढ्या मोठ्या मैदानामध्ये गाडी राहिली, खूप आनंद आहे ना. सर्वप्रथम नुसता गुलाल भेटला तरी आपल्याला आपण खुश होतो. तर आज सेवागिरी महाराजांनी इच्छा पूर्ण केली. नंबर एक भेटेल नाही भेटेल ते देवावर आहे, पण गुलाल भेटला तरी खुश आहे.
दादा आतापर्यंत माणसं आपण सगळे ओळखायचो गाव बिंजोरचा बादशाह, खरं आहे का नाही? पण आता हिंदकेसरीची पदवी पण पुसेगावची दादा, त्यामुळे काय सांगाल?
अ, पुसेगाव एक स्वप्न होता माझा, तर कमीत कमी mathur गाडी, अ, मथुरची फायनलला गाडी राहिली तरी पण गुलालात राहिली तरी पण खुश राहील, कारण की एक अ, सेवागिरी महाराजांचा गुलाल मथुरच्या अंगावर पडेल आणि माझ्या कपाळाला लागेल, त्याच्यात मी खूप खुश राहणार आहे.
कॉकटेलचं नियोजन पण सुंदर झालं दादा.
नियोजन आता किती दिवस कॉकटेलला उजवाच खांदा पळवत होते.
हा
हां, तर अ, एक प्रेमापोटी एक एक संबंध असला, नाते असल्यामुळे ही गाडी अ, कॉकटेलला डावा खांदा टाकला, मथुरला उजवा खांदा टाकला.
दादा पब्लिक बद्दल काय बोलायला, तेवढंच पब्लिक आता पहिला जवळ होतं, तुम्ही इकडं आले इकडं पण तेवढं जरा बोला आहे ना. दादा काय बोल प्रेक्षकांबद्दल?
हो, पब्लिक सकाळपासून ती पब्लिकच बघते.
हा बोला बोला. हा
सर्वप्रथम तर आम्ही पब्लिकचे
हा
आम्ही पब्लिकचे भुकेले आहेत ना.
वेगळी वेगळी दोन मिनिट. हा
आपला mathur पब्लिकचा बिनजोडचा बादशाह आहे. सगळे जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्या मुखातून हेच ऐकतो आणि तशी मथुरला पब्लिक लागते, तशी राहुल पाटीलला सुद्धा पब्लिक लागते.
दादा त्या मगाशी एक मिनिट, हे काय विचारायचं आहे तुम्हाला अजून? हा बोला. हा दादा, एकाच महिन्यात दुसरा हिंदकेसरीचं मैदान. हा ते पण दादा आजारातनं बरं होऊन.
थोडा बैल आपला mathur आजारित होता आणि आज पण थोडासा डाऊन वाटत होता, कारण की आपल्याकडे थंडी फार अफाट आहे आणि वान मारला होता.
हा
अ, जसा ऊन पडला तसा अ, मी समजलो का सेमीला mathur खूप पळणार, कारण की सेमी सोडत नाही mathur सहसा, नाईन्टी पर्सेंट सेमी सोडत नाही. चुकून एकच सेमी पडली होती, बाकी सगळ्या सेमी पास केल्या होत्या मथुरने. तर फायनलमध्ये फक्त फायनलचा गुलाल भेटेल सेवागिरी महाराजांचा आनंद.
दादा आज खरं मालकासाठी आणि प्रेक्षकांसाठी पडला का नाही मग तू खरं सांगायला तर दादा?
त्यांना
आहे ना? हा बोला की.
ते न विसरण्यासारखे आहे मथुरला.
हा
mathur म्हणजे इतिहासामध्ये नोंद होणारा जसा मोठा लक्ष आहे.
हा
अजून बाकीचे <laughs>
हा दादा बोला, दादा बोला, पोरं सगळी दाखवतो, बोला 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 की दादा. हा हे इकडे
ए इकडे त्याला हिरो बनवा या.
घ्या घ्या माईक घ्या दादा. वडकीच्या मैदानाबद्दल काय बोला दे की माईक
वडकीला तर आशा पण नव्हती.
दादा, माईक घे की माईक तोंडाजवळ. हा दादा काय म्हणलं वडकीच्या मैदानाबद्दल?
आम्ही
हा सांगा दादा वडकीच्या मैदानाबद्दल, पोरांना ऐकायचं आहे.
ए वडकीच्या मैदानाची फायनल बोल बाबा, ये इकडे.
हा घ्या घ्या घ्या
वडकीच्या मैदानाची बोल, इथे पण बोल, काय बोलायचं.
बोल.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. फायनलचा फेरा पळतोय वडकीकरांचं. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. या बैलगाडीचं क्षेत्र आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. महाराष्ट्रात असं कुठं गाव नाही तिथे या दोघांचं नाव नाही. असा हा बिंजोडचा बादशाह mathur आणि रायफल पळतो.
कॉकटेल बद्दल बोल आता, कॉकटेल आणि mathur.
किती असं मी पळायला तीन.
तिसऱ्या
तिसऱ्या
सोडा गाड्या, गाड्या सोडा बापू. गाड्या सुटल्या आणि लढाई चालू झाली. सुंदराच्या गाड्या पडत्या, सुंदराच्या गाड्यात लढत आहे. हे और पायाचा आहे. अतिशय सुंदराची गाडी पडते. कॉकटेलची आणि बिंजोडच्या बादशाची मथुरची गाडी पडते.
राहुल दादा.
सेमी क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरनं लावलेली गाडी इजा झाली.
तीन तीन
तीन वरनं लावलेली गाडी इजा झाली. अडवल राहुल दादा कल्याण यांचा mathur पळाला आणि मथुरच्या जोडीला पळाला कॉकटेल पळाला. गाडी फायनल साठी पात्र गेली.
असं आहे का पाठीमागे बरोबर बोलला छोटा पुढारी आपला शर्यती क्षेत्रातला छोटा सुनील मोरे दादा आपला. तर मी पाठीमागच्या मैदानामध्ये बोललो होतो का सासवडला का आपला mathur असा आहे का जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांचा कधी निराश नाही करणार, त्यांची कॉलर कधी खाली येऊन नाही देणार. कारण की सहा महिने आपले आजारामध्ये गेले, लंपीच्या आजारामध्ये. लंपीचा आजार असा आहे का नाईन्टी नाईन बैल पळाले नाही लंपीच्या आजारातून निघाल्यानंतर.
हा दादा.
असा आपला आता mathur असा आहे का त्या लंपीच्या आजाराचा मात करून आज सगळ्या फॅमि फॅन फॅमिलीला सगळ्यांना खुश ठेवतो, मला सुद्धा खुश ठेवतो आणि सगळ्यांच्या मनावर राज्य करतोय. या हेच मी भाग्य समजतो.
दिवसानंतर आज mathur बिन राहुल दादा सारखं पळाला, मनासारखं सगळ्याच्या मनासारखं पळाला. राहुल दादा एकदा मुलाखत मध्ये म्हणलेले सगळ्याची कॉलर टाईट होणार आणि बिंजोडचा आणि मथुरने आज ते सिद्ध करून दावलं.